हाय फ्रेंड्स, कशात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे मस्त मजेत असाल आणि दररोज एक्सरसाइजसुद्धा करत असाल. तर फ्रेंड्स, मी रुची तुमचं सगळ्यांचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर फ्रेंड्स, आज आपण ना काही महिलांचं पोट खूप सुटलेलं असतं किंवा काही लोकांचं पोटामध्ये असे 3 टायर पडलेले असतात किंवा कमरेखालची जी काही चरबी असते, कमरेचा घेर खूप मोठा दिसत असतो. त्यासाठी आज काही सिंपल एक्सरसाइज आहेत, तुम्ही खाली बसून आरामशीर करू शकता. जे लोक खाली बसू शकत नाही ते लोक वरती बेडवरती बसून, सोफ्यावरती बसून ह्या सगळ्या एक्सरसाइज कंटिन्यू करू शकता. सुरुवातीला इथे सगळ्या स्टँडिंग एक्सरसाइज झालेल्या आहेत, त्यानंतर इथे खाली बसून एक्सरसाइज कंटिन्यू होत आहेत. तुम्हाला मांडी घालून बसायचं आहे आणि तुमचे दोन्ही हात तुम्हाला तुमच्या डोक्यापाठी इंटरलॉक करून ठेवायचे आहेत आणि तुमचा उजव्या हाताचा एल्बो तुमच्या डाव्या पायाला म्हणजे गुडघ्याकडे घेऊन जायचा आहे. तुम्ही जेवढा घेऊन जाणं शक्य आहे तेवढा घेऊन जाण्याचा प्रयत्न करा. तुम्हाला स्वतःहून तुमच्या मानेला खाली पुश करायचं नाही आहे, तुम्हाला फक्त तुमच्या हाताची मुवमेंट करायची आहे आणि मानेवर सुद्धा जास्त प्रेशर द्यायचा नाही आहे. असं तुम्हाला कंटिन्यू करायचं आहे. उजव्या साईडला करा, त्यानंतर डाव्या साईडला करा. सुरुवातच करताय तर सुरुवातीला काउंटिंग कमी ठेवा, असं 2 सेट मारा. सुरुवातीला मी तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगते काउंटिंग कमी ठेवायचं आहे, घाई करायची नाही आहे. आणि त्यानंतर इथे आपण नेक्स्ट एक्सरसाइज करणार आहोत. आपल्याला त्याच पोझिशनमध्ये बसायचं आहे आणि आपले दोन्ही हात आपल्याला वरती नमस्कार या पोझिशनमध्ये घेऊन जायचे आहेत. ज्या वेळेला आपण हात वरती घेऊन जाणार त्यावेळेला आपल्याला श्वास घ्यायचा आहे आणि आपल्याला श्वास सोडत हात खाली टच करायचे आहेत, पुन्हा वरती घेऊन जायचे आहेत. ज्या वेळेला तुम्ही वरती हात पूर्ण घेऊन जाणार त्यावेळेला तुमचे हात स्ट्रेच करायचे आहेत, बॉडीला स्ट्रेच करा. जर होत नाहीये सुरुवातीला तर जेवढे स्ट्रेच होत आहेत तेवढेच करा. यामुळे ना तुमच्या हातावरचा, तुमच्या चेस्टवरचा आणि जर तुमचा कमरेचा घेर जास्त असेल, तुमची चरबी खाली लटकत असेल तर ती कमी होण्यास मदत होते, तुमची बॉडी स्ट्रेच होते. तर त्यामुळे तुम्ही कंटिन्यू केलं त्या स्ट्रेचिंगला तुम्हाला फील करायचं आहे आणि तुम्हाला ह्या सगळ्या एक्सरसाइज करायच्या आहेत. आणि फ्रेंड्स, ह्या एक्सरसाइजचे सुद्धा तुम्हाला 2 सेट मारायचे आहेत. 20-20 काउंट करून 2 सेट मारा. एक सेट मारलात की थोडा वेळ बॉडीला रिलॅक्स करा आणि त्यानंतरच दुसरा सेट मारा. त्यानंतर आपण इथे फ्रेंड्स नेक्स्ट एक्सरसाइज पाहणार आहोत. इथे ज्या लोकांना गुडघेदुखी आहे ते लोकंसुद्धा ही एक्सरसाइज आरामशीर करू शकतात. त्यांना त्यांच्या गुडघेदुखीपासून थोडा आराम मिळेल. तुम्हाला तुमचे दोन्ही पाय सुरुवातीला सरळ ठेवायचे आहेत आणि तुम्हाला तुमचा उजवा पाय वरती घेऊन यायचा आहे. ज्यावेळेला तुम्ही वरती घेऊन येणार त्यावेळेला तुम्ही तुमच्या दोन्ही हातांनी तुमच्या पायाला म्हणजे गुडघ्याच्या खाली पकडायचं आहे, थोडंसं पायाला पुश करायचं आहे पोटावरती आणि पुन्हा सरळ ठेवायचं आहे. त्यानंतर डावा पाय, असं कंटिन्यू करा. सुरुवातीला स्लोली स्लोली करायचं आहे, श्वास घ्यायचा आहे, पाय जवळ आणायचा आहे, श्वास सोडून द्यायचा आहे. असं ज्या लोकांना गुडघेदुखी आहे ना त्यांनी ही एक्सरसाइज आरामशीर करायची आहे, घाई करायची नाही आहे. जेवढा पाय तुमचा फोल्ड होतोय तेवढाच फोल्ड करायचा आहे फ्रेंड्स. त्यानंतर इथे आपण नेक्स्ट एक्सरसाइज पाहणार आहोत.
तुम्हाला तुमचे पाय व्ही शेपमध्ये ओपन करायचे आहेत आणि तुम्हाला तुमच्या उजव्या हाताने तुमच्या डाव्या पायाच्या अंगठ्याला पकडायचा आहे आणि तुमचा डावा हात पाठीमागे स्ट्रेच करायचा आणि तुम्हाला तुमच्या हाताकडे बघायचं आहे. असं सुरुवातीला होल्ड राहायचं आहे आणि त्यानंतर ही एक्सरसाइज कंटिन्यू करायची आहे. यामुळे ना फ्रेंड्स तुमच्या पोटावरचा, तुमच्या कमरेवरचा, तुमच्या हातावरचा, चेस्टवरचा फॅट कमी होतो.
3,
असे तुम्हाला ह्याचे 2 सेट मारायचे आहेत.
4, बराबर, 5,
तुम्ही प्रॅक्टिस नंतर ह्याचे सेट वाढवू शकता, काउंटिंगसुद्धा वाढवू शकता.
6,
तुम्ही इथे व्हिडिओमध्ये पाहू शकता फ्रेंड्स कशा प्रकारे करत आहे.
7,
तुम्हाला तुमचे गुडघे वरती उचलायचे नाहीये.
8,
जर हात टच होत नसेल तर पायाच्या खाली टच करा, चालेल, पण गुडघे वरती उचलायचे नाहीयेत.
9, 10, 10.
त्यानंतर फ्रेंड्स इथे सगळेजण बटरफ्लाय करत आहेत. आपले दोन्ही पाय आपल्याला जवळ घेऊन यायचे आहेत, सरळ बसायचं आहे स्ट्रेट आणि आपले दोन्ही हात इंटरलॉक करून आपल्या पायाच्या खाली ठेवायचे आहेत आणि आपल्याला श्वास घ्यायचा आहे आणि श्वास सोडत आपल्याला जेवढं शक्य आहे तेवढं खाली जायचं आहे. आपल्या पोटाचा जो काही भाग आहे तो आतमध्ये खेचला जातो आणि यामुळे तुमच्या पोटावरती प्रेशर येतो. ज्यांचं पोट खूप सुटलेलं असेल त्यांनी खूप स्लो आणि आरामशीर करा, घाई करू नका. असे तुम्हाला 3 सेट मारायचे आहे. तुम्हाला 30 सेकंड होल्ड राहायचं आहे. त्यानंतर फ्रेंड्स तुम्हाला तसंच बटरफ्लायमध्ये बसायचं आहे आणि तुमच्या उजव्या हाताने तुम्हाला फक्त पायांना पकडायचं आहे, डावा हात वरती घ्यायचा आहे श्वास घेत आणि तुमचा हात जेवढा तुम्हाला खाली बेंड करता येईल, जेवढा वाकवता येईल तेवढा वाकवायचा आहे.
स्ट्रेच करना है जितना हो रहा है उतना।
यामुळे ना तुमच्या हातावरचा, तुमच्या कमरेवरचा जो काही फॅट आहे ना तो कमी होतो. असं त्यानंतर तुम्हाला कंटिन्यू करायचं आहे. सुरुवातीला होल्ड राहा आणि त्यानंतर कंटिन्यू करायचं आहे. असं तुम्हाला 30 काउंट करायचं आहे. असा एक सेट मारायचा आहे आणि तुम्हाला त्याच पोझिशनमध्ये बसून त्यानंतर हात वरती घ्यायचे आहे श्वास घेत आणि तुम्हाला हात तुमचे सरळ स्ट्रेच करायचे आहेत. आणि फ्रेंड्स यानंतर सगळ्या एक्सरसाइज खाली मॅटवरती झोपून होतात, तो सुद्धा व्हिडिओ मी तुम्हाला लवकरच अपलोड करेन. तुमच्यासाठी ह्या सगळ्या नवनवीन एक्सरसाइज मी घेऊन येते, त्यामुळे फ्रेंड्स व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलला अजून सबस्क्राईब नाही केलं आहे तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा. तर आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.
5, 6, 7, 8, 9, 10, 5, 4.